पुणे ड्रग्स प्रकरणातील पाच आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. पोलीस कोठडी संपल्यानंतर पाचही आरोपींना काल न्यायालयात हजर केलं होतं. त्यावेळी त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. पुणे आणि कुरकुंभ इथून ड्रग्स प्रकरणात या पाच आरोपींना पुणे पोलिसांनी अटक केली होती. पुणे शहरातल्या पाचशे ड्रग्ज पेडलर पोलिसांच्या रडारवर आलेत. धक्कादायक बाब म्हणजे पुण्यात ड्रग्ज विक्रीत महिला आणि परदेशी नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग आहे. पुणे पोलिसांनी तीन वर्षात केलेल्या कारवाईत पन्नास महिलांचा समावेश आहे. या महिलांकडून ड्रग्जचा पुरवठा होत असल्याचं समोर आलंय. मुंबई विमानतळावर कस्टम विभागानं मोठी कारवाई केली आहे. दुबईहून आलेल्या भारतीय नागरिकानं बटरच्या पॅकमधून सोन्याची तस्करी केली आहे. वीस तोळे सोनं बटरच्या पॅकमध्ये लपवलं होतं. कस्टम विभागानं हे सोनं जप्त केलं असून प्रवाशाकडून दोन आयफोनही जप्त केलेत. पुणे सोलापूर
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
महामार्गावरील उरळी कांचनमध्ये धारदार शस्त्रासह अज्ञात दरोडेखोर शिरले. चोरट्यांनी कामगारांच्या वसाहतीत घुसून चोरीचा प्रयत्न केला, मात्र हाती काहीच लागलं नाही. मात्र हे चोरटे सीसीटीव्हीत चित्रित झालेत. पुण्यातल्या राजीव गांधी प्राणी संग्रहालयाच्या प्रवेशद्वारावर तोतया पोलिसांना पोलीस कर्मचाऱ्याला धक्काबुक्की केली. हा तोतया पोलीस कर्मचारी का कारवर पोलीस असल्याची नेमप्लेट लावून प्रवेशद्वारावर आला. पोलिसांनी या तोतयाकडे विचारपूस केली असता त्यानं पोलिसांना धक्काबुक्की केली. त्यानंतर मात्र या पोलीस कर्मचाऱ्यानं या तोतयाची चांगलीच धुलाई करत त्याला ताब्यात घेतलं. सातारा शहरात पोलिसांनी बकासूर गँगची एस टी स्टँड परिसरातून धिंड काढली. या गँगनं शहरात एका कापड दुकानात दहशत माजवून खंडणी मागितली होती. पोलिसांनी या तीन आरोपींची धिंड काढत गुन्हा दाखल केला.
आणि आज सकाळी ना.